या मॉडेल मॅडम आहेत आणि या सर्वजण त्यांचे मित्रमंडळी. आमच्या मॉडेल मॅडम जाम घाबरून आली तर मच्छी मच्छी रडायला लागली होती. या मॅडमने आम्हाला भरपूर मदत केली फोटोशूटसाठी, तर त्यांचं पण मनापासून आभार आहे. धन्यवाद. पब्लिक खूप गोळा व्हायला लागलं होतं, पण लोकांना असं वाटायला लागलं जसं काही इथं मूवीचा शूटिंग सीनच चालू आहे. Hello, good morning. आज आहे तिसरा दिवस, तर आज मला सकाळी सकाळीच ऑर्डर आली, त्यामुळे मला लवकर जावं लागेल. मला आरतीला पण थांबता यायचं ना, घरची आरती कविता वगैरेच घेतील आता, त्यामुळं मला आता निघावंच लागेल. चला आपण जाऊ ऑर्डरला. ganpati bappa morya. चला तर लोकेशनला आलोय आपण आणि इथं मला काही फोटो काढायचे, ट्रॅडिशनल फोटोच असतील. एका व्यक्तीची ग्रामपंचायतमध्ये काहीतरी निवड झाली, सो असेच आपले सिम्पल फोटो काढायचे. क्रिएटिव्हिटी नाही, क्रिएटिव्हिटी अशी तर टाईम लागतो भरपूर. तो जास्त तुम्हाला बोर करत नाही, कारण व्लॉग खूप मोठा होतो, त्यामुळं जेवढा शॉर्ट व्लॉग करता येईल तेवढा मी करेल. ठीक आहे, त्यामुळं प्रत्येक गोष्टी घेत नाही मी व्लॉगमध्ये. ओके, चला. झाली सुरुवात फटाके वाजवायला आणि इकडं आलेला आहे डीजे फिनिक्स, मोठा डीजे चांगलाच. ऑर्डर तर झाली, पण पावसाने भरपूर झोडपले, अक्षरशः भिजलोय. बघा पाऊस, भरपूर पाऊस पडतोय. बापरे बापरे, हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. मी पोहोचलो आता ऑफिसच्या इथं. बापरे, आता भिजतच जावं लागेल बाहेर बॅग घेऊन. तर अजून एक शूट करायचं आहे, ते kokani शूट असेल काहीतरी, असं कोळी लूक केलं आहे, मला पण माहिती नाही काय लूक आहे ते व्यवस्थित. तर बघू आता, निघू आपण शूटला. चला की आम्ही आलो आता मच्छी मार्केटमध्ये. तर या मॉडेल मॅडम आहेत आणि या सर्वजण त्यांचे मित्रमंडळी. या आमच्या मेकअप आर्टिस्ट आहे, यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक ठेवतो. आणि हे काय कोरोना झालं वाटतं यांना, या पण दुसरा मेकअप आर्टिस्ट आहे, यांचा पण ठेवतो. यांचं दोघींचं शूट केलेलं आहे आपण, तुम्ही बघितलं असणार आहे.
मला नॉनव्हेजचा त्रास आहे.
नॉनव्हेजचा त्रास आहे हा, ओके, म्हणून ते मास्क घालून आलेत.
बिचारी सोडतीये तिची.
गोळा झाले, आम्ही फेमस व्हायला बसलो इथं. अजून एक शूट करायचं आहे, पण त्यांचं कस्टमर चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे.
आता धंदा टाकू शकतो.
आमच्या मॉडेल मॅडम जाम घाबरून आली तर मच्छीला मच्छीचा शूट तर करायचं.
नाही, मच्छी मच्छी उडते, मच्छी उडते.
नाही, ते ट्रायल आहे ना, ट्रायल बेसिस.
अरे मग ते जान असते ना थोडी.
ते हात लागला ना तेव्हा मी हे झाले माहिती का, माझी हाटी पडले.
रडायला लागली होती. या मॅडमने आम्हाला भरपूर मदत केली फोटोशूटसाठी, तर त्यांचं पण मनापासून आभार आहे. धन्यवाद. माणसांसोबत लय बोलावं लागतं इथं, कळलं? बोलल्याशिवाय काय काम होत नाही माणसाचं.
ओके, कळलं.
खूप संपूर्ण जस्ट चालू आहे. चल चल वर चल चल वर. भरपूर जमलो, लोक भरपूर गर्दी झाली होती. फोटो म्हणजे मजा आली तशी. पब्लिक खूप गोळा व्हायला लागलं होतं, पण आम्ही सुरता घेतला, म्हटलं नको अजून हे व्हायला. तर लोकांना असं वाटायला लागलं जसं काही मूवीचा शूटिंग सीनच चालू आहे. जसं नॉर्मल फोटोशूट होतं आणि एवढं नॉर्मल फोटोशूटला एवढी गर्दी झाली. मोठमोठ्या पिक्चरला किती मोठी गर्दी होतात. चला, गेस्टची एंट्री झाली आहे.
आली का परत?
स्पेशल गेस्ट आज चांगले नटून थटून आलेत.
आता सांगल.
आजचा आरतीचा मान आपल्या खास पाहुण्याला भेटलेला आहे. आमचे पाहुणे बघा.
येईल का तुला फेटा? तेव्हा काडी घ्यायची. कापूर घेतला का तू? तिथं ठेव.
कापूर पेटवलो ना तो. मंगलमूर्ती मोरया.
मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
घ्या प्रसाद वाटून घ्या.
कसं काय आता हे कसं काय?
ते फोडायचे, फोडून घे, फोडून घे, फोडून वाटायचे ते. त्याला फोडी करायचे त्याचे. एवढे मोठमोठे ते उचलाय उचलाय जड जातात, त्याच्यामुळे ते
उचलाय जड जाते. तो म्हणतो उचलाय जड जाते.
हिला अख्खा फोड दे.
मी कोणला ते तुला दिला नाही का घर?
कुठं दिलाय मला?
नाही दिला काय?
दिलं नाही काय नाही नाही. ओके, तर शूटावरून मी डायरेक्ट घरी आलो, फ्रेश झालो आणि मग आरती घेतली. आजचा शूटचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करत राहा. ओके, चलो बाय.